नमस्कार, मी शेख याया, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. आजचं विशेष बातमीपत्र पाहूया.
चारित्र्याच्या संशयावरून पतीने पत्नी व दीड वर्षाच्या मुलीचा केला खून.
आता बातमीपत्र विस्ताराने.
चारित्र्याच्या संशयावरून पतीने पत्नी व दीड वर्षाच्या मुलीचा चाकूने भोसकून खून केल्याचा खळबळजनक प्रकार ताडीवाला रोड, पुणे येथे घडला आहे. तबस्सुम शेख वय वर्ष बावीस आणि त्यांची मुलगी अलिना शेख वय वर्ष दीड असे मृत पावलेल्या दोघांची नावे आहेत. त्यानंतर पतीने स्वतःवरही चार वार करून घेतले आहेत. त्याच्यावर ससून रुग्णालयात उपचार सुरू असून अयाज शेख वय तीस असे त्याचे नाव आहे. या प्रकरणी तबस्सुमचे वडील नासीर जहूर शेख, राहणार ताडीवाला रोड, यांनी फिर्याद दिली आहे की तबस्सुम आणि अयाज शेख यांचा अडीच वर्षापूर्वी विवाह झाला होता. त्याला आपल्या पत्नीच्या चारित्र्यावर संशय होता. त्यातून त्यांची नेहमी भांडणे होत होती. त्यातूनच तबस्सुम हिने कौटुंबिक न्यायालयात घटस्फोटासाठी अर्जही केला होता. त्याची सुनावणी पूर्ण झाली होती. येत्या महिन्याभरात त्यावर निकालही लागणार होता. केस दाखल केल्यापासून तबस्सुम या ताडीवाला रोडवरील बुद्ध विहाराजवळील वडिलांच्या घरी मुलीसह राहत होत्या. तबस्सुम मुलीसह खोलीमध्ये झोपली होती. तिच्या खोलीला बाहेरून कुलूप लावण्यात आले होते. मंगळवारी पहाटे चार वाजता अयाज याने खिडकीवाटे आत प्रवेश केला व त्यांचा चाकूने भोसकून खून केला. सतीश जाधव, Maza Maharashtra लाईव्ह, पुणे.
साधारण अडीच वर्षापूर्वी अयाज हलीम शेख आणि तबस्सुम हिचं लग्न झालेलं होतं. लग्नानंतर त्यांना साधारण दीड एक वर्षाची मुलगी होती. त्या दोघांमध्ये पटत नव्हतं. थोड्या थोड्या कारणावरून तो बायकोला संशय घेऊन वाद करायचा, भांडण करायचा. त्यासाठी कौटुंबिक न्यायालयामध्ये घटस्फोटासाठी त्यांचा दा दावा पण होता. त्याचा निकालसुद्धा अलीकडेच लागणार होता. हा नेहमी भांडण करतो म्हणून जी मयत आहे तबस्सुम आणि त्याची मुलगी दीड पावणे दोन वर्षाची, ही ताडीवाल्यामध्ये वडिलाजवळ पहिल्या माळ्यावर घरी राहत होती. नेहमीप्रमाणे त्याचे आईवडील, मुलीचे आईवडील रात्री साधारण अकरा वाजता त्याला बाहेरून कुलूप लावायचे ह्याच्या भीतीमुळे, आणि सकाळी पाचला चार पाचला ते उघडायचे. हा रोजचा त्यांचा प्रोग्राम, कार्यक्रम, दिनचर्या होती. बावीस तारखेला सुमारे चार वाजण्याच्या सुमारास किंवा त्याच्या अगोदर त्याला बाहेरून कुलूप लागलेलं दिसलं. घरी बाजूला खिडकी होती, त्या खिडकीतून आत प्रवेश केला आणि त्याच्याकडे धारदार शस्त्र होतं. त्या शस्त्रानं स्वतःच्या पत्नीला वार करून, सपासप वार करून आणि मुलीवर बी वार करून एक दोघांची निर्घृण हत्या केली आणि स्वतःवरही त्याने काही वार करून घेतलेले आहेत. त्या बाबतीत नासिर जहूर शेख यांनी फिर्याद दिली, त्याप्रमाणे बंड गार्डन पोलीस स्टेशनवर खुनाचा गुन्हा दाखल आहे. त्याचा तपास आम्ही स्वतः करीत आहोत. घटनास्थळी पोलीस उपायुक्त श्री बच्चन सिंग साहेब, सहाय्यक पोलीस आयुक्त श्रीमती कीर्ती टिपरे, आम्ही स्वतः सगळ्यांनी भेट दिली. तपास चालू आहे. यातील जो आरोपी आहे अयाज अलीफ शेख, स्वतःला वार केल्यामुळे त्याच्यावर ससून रुग्णालय येथे उपचार चालू आहे. साधारण चार वाजून अकरा मिनिटाला आरोपीने त्याच्या भावाला फोन केला, जो भाऊ कोंढव्याला राहतो. त्यावेळी त्याने सांगितलं की मी मरतोय, मी मी मरतोय असं बोलल्यानंतर भाऊ म्हणला तू कुठं आहेस? म्हणला माझ्या पत्नीच्या घरी ताडीवाल्याला. मग त्याने पोलिसांना कळवलं आणि घटनास्थळी पोलीस त्याचा भाऊ असे रवाना झाले. त्यावेळी हे प्रकार उघडकीस आले. त्याच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
परिस्थिती कशी आहे, त्याच्यावरती उपचार सुरू आहेत रुग्णालयात?
त्याला ससून रुग्णालयामध्ये त्याच्यावर छोटंसं ऑपरेशन केलेलं आहे आणि त्याला पूर्ण उपचार करून झाल्यानंतर आम्ही त्याला अटक करू.
आता आपल्या दुचाकीला सजवा फॅन्सी स्पेअर पार्ट. नवनवीन डिझाईनचे fancy L E D, fancy meter, handle weight light, indicator, footrest, handle weight meter, fancy lever, L E D पट्टी, टू व्हीलर रिमोट किट उपलब्ध. नवनवीन आकर्षक डिझाईनचे फॅन्सी पार्ट मिळण्याचे एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. Top automobile, Hingoli gate, Nanded.